मिरकरवाड्यात स्वातंत्र्यदिनी रक्तदान शिबिर संपन्न, 30 वर्षांची परंपरा कायम. ratnagiri जिल्ह्यातील mirkarwada गावात स्वातंत्र्य दिनानिमित्त यावर्षीही रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. गेल्या 30 वर्षांपासून ही परंपरा मिरकरवाड्यात उत्साहात सुरू आहे. खैरे उम्मत संस्थेने आयोजित केलेल्या या शिबिराची सुरुवात 30 वर्षांपूर्वी shabbir wasta, Aslam सरदार आणि अल मरहूम मसूद वस्ता यांनी केली होती. या उपक्रमाचे रत्नागिरीचे पालकमंत्री उदय सामंत यांनीही कौतुक केले.
त्याच्यामुळे मला सांगताना अभिमान वाटतो की दर 15 ऑगस्टला, म्हणजे तावडे साहेब तुम्हाला महत्वाची गोष्ट सांगतो, दर 15 ऑगस्टला या मिरकरवाड्यातले मुस्लिम बांधव हे जवानांसाठी रक्तदान करतात. हे गेले 25 ते 30 वर्ष या मिरकरवाड्यामध्ये सुरू आहे.
या शिबिरात रक्तदान करणाऱ्या रक्तदात्यांना खैरे उम्मत संस्थेतर्फे प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. परदेशातून आलेले नियाजभाई आणि सफदरभाई यांनीही शिबिरात उपस्थिती दर्शवली. माजी नगरसेवक सुहेल साखरकर यांनी सांगितले की यंदाही 50 रक्तदात्यांचे उद्दिष्ट पूर्ण करण्यात आले आहे. त्यांनी देशात बंधुभाव जपण्याची आणि ही परंपरा पुढेही चालू ठेवण्याची ग्वाही दिली. हे रक्तदान शिबिर यशस्वी करण्यासाठी सुहेल साखरकर, रहीम अकबर अली, shabbir wasta, नुरुद्दीन पटेल, अब्दुल करीम मजगावकर, यासीन मजगावकर, मसूद मुकादम, इम्रान मुकादम, उबेद होडेकर, ताहिर वस्ता, ताबिस साखरकर, हंजला साखरकर, नासिर मजगावकर, हसन पटेल, उमर पांजरी, कैफ मुकादम यांसारख्या अनेक कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले.